गुलाब अत्तर.
होय, आत्ताच.
तुम्ही ते हे केलं होतं काय स्थळ बघायसाठी?
काय? हां हां, केलं होतं की. होय.
सुधीर कोण आहे का तुमच्या ओळखीचं?
सुधीर कोण नाही हो.
त्यांनी तुमचं नाव मला दिलं.
बर.
काय करता आपण?
शिक्षक आहे मी.
बरं बरं, काय शिकवता?
मी मराठी शिकवतोय, म्हणजे मराठी विषय शिकवतोय हो.
मी मराठी. वय किती
माझं वय अठ्ठावीस वर्ष.
तुमचंच की?
होय, माणूस अठ्ठावीस.
किती? अरे बापरे. हा काय होय?
होय.
हॅलो, तेच सांगितलं ना.
काही स्थळं आहेत का आमच्यापैकी? कॉन्टॅक्ट करू तुम्हाला मी या नंबरवर करू का?
तुमचं ठरलंय का नक्की?
होय, ठरलं आहे.
ठरलंय लग्न?
लग्न ठरलं म्हणजे लग्न करायचं ठरले हो.
आता काय म्हणलं ठरलंय?
ठरले म्हणजे लग्न करायचं ठरले, अजून ठरलेलं नाही.
हा हा हा. वारं येते काय मागं आवाज?
होय होय, वरती बसलोय.
कोणाचा? कुठं?
वरती म्हणजे शाळेच्या वर हे आहे हो.
टेरेसवर?
होय.
हॅलो, एजंट.
कोण बोलताय तुम्ही? पण माझा नंबर कोण दिला तुम्हाला?
तुमचे मित्र आहेत ना कांबळे?
पण नाही, कधी विषय नाही त्यांच्यात माझ्यात.
विषय कुठल्या विषय शिकवताय?
नाही हो. मगाशी सांगितलं नाही मराठी शिकवतोय म्हणून.
मग आता विषय नाही म्हणायला लागे.
विषय म्हणजे लग्नाचा विषय नाही हो त्यांच्यात आणि माझ्यात.
लग्नाचा विषय झालाय. हॅलो,
ठेवा तुम्ही फोन, काही कळेनाच झाले हो.
वारं येते काय?
होय, वारं सुटलेच की मग इथं, म्हणून ऐकू येत नाही म्हणून.
शा टेरेसवर आहे काय?
होय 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 होय, शाळेतच आहे की.
शाळेच्या शाळेत आहे तुम्ही आता? कुठला विषय शिकवताय आता?
मगाशी सांगितलं नाही मराठी विषय म्हणून.
अहो साहेब नीट बोला की.
अहो मग आता कसं सांगणार मी तुम्हाला?
काय
आता भेटल्याशिवाय कसं सांगणार? फोनवर सगळं सांगता येते काय?
काय सगळं? मी मी चार गोष्टी विचारतो त्या तरी व्यवस्थित द्या ना उत्तर.
तुम्हाला जी माहिती पाहिजे ती. अहो सांगितलं की तुम्हाला मग.
मग विषय कुठला विचारला तुम्हाला एवढा राग काय आला? तुम्ही शिकवताय ना मग विषय तो.
राग आता म्हणजे एकच प्रश्न किती वेळा विचारणार तुम्ही? बरं, मला भेटा, शाळेत येऊन भेटा तुम्ही.
अहो पण आम्हाला सांगा. हा मीच बोलतोय एजंट.
हां. अहो कशाला फोन करताय सारखं? मगाशी सांगितलं की मी तुम्हाला.
फोन पण कट करून टाकलात म्हणजे गरज मला आहे का तुम्हाला आहे?
मी तुम्हाला सांगितलं की शाळेत येऊन भेटा म्हणून. गरज मला असली तरी आता शाळेत बोलू शकत नाही हो या विषयावर.
आता बोललात ना तुम्ही मराठी शिकवता ना विषय,
शिकवतो झाला की विषय मगाशी तो. आता
मग त्या विषयावर बोलू शकत नाही काय म्हणला?
किती वेळा सांगणार तुम्हाला एकच विषय मी परत परत?
अहो पण विषय तुम्ही मराठी शिकवताय हा तुम्ही विषय बोललात, मग आता ह्या विषयावर बोलू शकत नाही काय म्हणताय मला कळत नाही आहे.
सांगितलं. तुम्ही कोण? तुमचं नाव सांगा मला.
अहो मी एजंट आहे, मला माहिती फोनवर घेणं गरजेचं आहे. मी सगळीकडे प्रत्येक पर्सनली जाऊन फिरायला लागलो तर कामं कशी होणार, तुमचे लग्न कधी कशी होणार?
मी तुमच्याकडे येतो. नाव
आणि
ते हो देत नाही तर राहू दे, मी तुम्हाला येऊन भेटतो म्हणलो ना प्रत्यक्ष.
नाही पण मी जर असं फिरत बसलो तर
पण मला इथं तासावर जायचं आहे, मला वेळ नाही आता. मी तुमच्या नंतर बोलू का?
कुठला विषय तोच मराठीच.
परत तोच विषय, तो विषय बंद करा आता. होय, विषय मराठीच आहे. ठेवा.
आता मराठी शिकवायला चाललाय?
होय होय.
अहो मग एवढं चिडायला काय झालं?
अहो मग किती वेळा फोन केलाय तुम्ही मग त्यांना?
अहो मी विचारतो तर सांगायला तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? किती वेळा म्हणजे?
पण तेच सारखं, अहो एकच विषय सारखा तोच विषय, काय विषय काय काय ऐकूही नाही झाले तुम्हाला
अहो मग आम्हाला माहिती कन्फर्म करायला नको का सांगा बरं?
माहिती? आता विषयाची माहिती विषय सांगायचा आहे का त्या मुलगीला कुठल्या?
मग सांगायला नको विचारलं तर? हा विषय मला त्यांच्याशी विषय हा बोलून तुमच्याशी हा विषय क्लिअर करायला नको का सांगा बरं?
होय होय होय, बरोबर आहे की मग.
मग सांगा ना, एवढं तुम्हाला चिडण्यासारखं काहीच नाही आहे ना.
अहो एकच प्रश्न किती वेळा विचारतात?
अहो पण गरज आहे की नाही तुम्हाला सांगा बरं.
अहो गरज आहे, बरोबर आहे की. मग काय मुल
मग तुमचं लग्न ठरवायचं आहे ना, ते आमची चूक झाली का तुम्हाला फोन केला ते? मग
पण तुम्ही एकच प्रश्न बरेच वेळा विचारताय हो.
अहो तुमच्या लग्नाचा प्रश्न आहे महत्वाचा, एकच प्रश्न विचारता म्हणजे
पण आता आता ही शाळा महत्वाची आहे हो, प- लग्नाचा प्रश्न नाही. शाळे शाळा सुटल्यानंतर लग्नाचा विषय.
शाळा महत्वाची आहे का लग्न महत्वाचं आहे?
शाळा अगोदर महत्वाची.
कुणी केली शाळा?
शाळा म्हणजे आमची शाळा हो. शाळा कर काय बोलताय तुम्ही?
हा, तुम्ही काहीतरी शाळा करू नका.
अहो शाळा करणे म्हणजे शाळेत आहे असं सांगतोय मी, शाळा करत नाही आहे.
कुठली?
ठेवा ठेवा फोन.
कुठं? हॅलो,
अहो कशाला फोन करायला सारखं? मी तुम्हाला काय सांगितलं मगाशी? इथं स्टाफ मेंबर वगैरे बसले आहेत आमचे.
आता म्हणाला शाळेत आहे, आता म्हणताय स्टाफ मेंबर बरोबर आहे.
होय, म्हणजे समोर आहे, स्टाफमध्ये आहे मी, स्टाफ रूममध्ये आहे. आता निघालोय तासावर असं म्हटलं मी मगाशी तुम्हाला.
कुठला तास?
आता एक विषय मराठी सांगितले की मगाशीच,
आता म्हणाला गच्चीवर आहे,
म्हणजे तेच की स्टाफ रूमच आहे हो आमचा असं.
स्टाफ रूम टेरेसवर आहे.
बरं मी नंतर फोन करतो तुम्हाला, ठेवा तुम्ही.
आता कसं वाटतंय? आता पुन्हा फोन उचलाल का?
Ninety four point three tomato F मधून बाबूराव बोलतोय.
हो काय सांगताय?
<laughs> हॅलो, <laughs> तुमचं टोमॅटो केचप केलेलं आहे.
सॉरी सर. हां हो कशाला करताय?
<laughs> दीपक खांडेकर म्हणून तुमचे मित्र आहेत, संदीप पवार आणि दीपक खांडेकर, त्यांचं पत्र आलंय आमच्याकडं.
हां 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 हां. <laughs> अहो म्हणजे तो विषय चालल्यामुळे माझ्या काही लक्षात आलं नाही.
काय वाटलं तुम्हाला?
मला वाटलं खरोखरच एजंटचाच फोन आला वाटतं,
हा, तोच विषय वाटला का तुम्हाला?
<laughs> त्याच्यामुळे तसं बोललो.
फारच विषयांतर केलं काय आम्ही?
हां नाही नाही सर, नाही. ओके.
ठीक आहे ठीक आहे, ऐकत राहा टोमॅटो एफ एम एकदम.
हां हां ओके ओके. फ्रेश.
<laughs>
मी बाबूराव बोलतोय.